ठाणे जिल्ह्यातील बदलापूर पूर्व येथील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या दोन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली. यात साडेतीन वर्षाच्या दोन मुलींवर हा अत्याचार झाल्याची बाब उघडकीस आली. ही शाळा स्थानिक भाजप आमदारांची असल्याची माहिती या घटनेनंतर समोर आली आहे. या गंभीर प्रकरणात बदलापूर येथील संतप्त नागरिकांनी तात्काळ रेल रोको आंदोलन केले. यामुळे कर्जत कल्याण दरम्यानची सेवा तासाभरापासून ठप्प झाली होती. आज सकाळपासून बदलापूर येथील ज्या शाळेत लैंगिक अत्याचाराची घटना घडली त्या शाळेतील प्रांगणात पालक व नागरिकांनी ठिय्या आंदोलन करीत येथे घडलेल्या बलात्कार प्रकरणी तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. या घटनेमुळे बदलापूर नागरिक व पालकांमध्ये संतापाचं वातावरण पाहायला मिळत आहे. माहितीनुसार ही धक्कादायक घटना बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी घडली असून अवघ्या साडेतीन वर्षाच्या दोन्ही मुली शाळेत लघुशंकेसाठी जात असताना शाळेतील एका कर्मचाऱ्याकडून या दोघींवर लैंगिक अत्याचार करण्यात आला, अशी माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासातून समोर आली आहे. विशेष म्हणजे लैंगिक अत्याचारग्रस्त या चिमुरड्या विद्यार्थिनी दुसऱ्या दिवशी शाळेत जायला तयार नसल्याने पालकांना शंका आली. यानंतर पोलिसांना सूचित करून चिमुकलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असता हा गंभीर प्रकार समोर आला. यानंतर दोन्ही मुलींच्या कुटुंबियांनी सोळा ऑगस्टला पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. मात्र हा गंभीर गुन्हा नोंदवण्यासाठी तब्बल बारा तास या मुलींच्या कुटुंबियांना वाट पाहावी लागली, अशी माहिती आता समोर आली आहे. दरम्यान बदलापूर येथील हे गंभीर प्रकरण समोर येताच राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी हा मामला फास्ट ट्रॅकमध्ये फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले आहेत. ज्या नराधमाने हे दुर्दैवी कृत्य केलं त्याला तात्काळ शिक्षा व्हावी यासाठी राज्य शासन प्रयत्न करणार आहे. तुमच्या मुली या आमच्याही मुली असून आम्ही एकाच कुटुंबातील तसेच संवेदनशील आहोत. त्यामुळे अशा घटना भविष्यात होऊ नये यासाठी संस्था चालक, शाळा संचलित करणारे लोक व पालकांसाठी एक नियमावली तयार केली जाईल. त्यामुळे भविष्यात असे कृत्य होणार नाही. आपण स्वतः पोलीस आयुक्तांसोबत चर्चा केली असून पोलिसांनी या प्रकरणी मुख्य आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी त्या आरोपीवर अनेक कलम तात्काळ लावून हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्याचे आदेश दिले आहेत. यावर तात्काळ कारवाई करून कठोर शिक्षा देण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री eknath shinde यांनी प्रसार माध्यमांसोबत बोलताना दिली. बदलापूर येथील शाळेत चिमुकल्या विद्यार्थिनी लैंगिक अत्याचार एक घटना घडल्यानंतर भाजपचे आमदार किसन कथोरे यांनी आपली प्रतिक्रिया देताना याचा निषेध केला आहे. या प्रकरणावर बोलताना आमदार कथोरे म्हणाले की या प्रकरणात संबंधित पोलिसांची पोलीस पोलिसांची करण्यात आली असून सोबतच या शिक्षण संस्थेची चौकशीसाठी समिती नेमण्याचे आदेश शिक्षण अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना केले आहेत. हा गुन्हा फास्ट ट्रॅकमध्ये घेण्यासाठी आपण उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे.
पूर्व पोलीस स्टेशन येथे अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर साडेतीन तासामध्येच जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे. त्या आरोपीला माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी दिलेली आहे आणि या घटनेचा अत्यंत तंत्रशुद्धरित्या तपास सुरू आले करण्यात करण्यात आलेला आहे.
अस.
या गुन्ह्यामध्ये संबंधित पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वतः हा तपास करत आहेत. त्यासाठी त्यांना मदतीसाठी इतर पोलीस स्टेशनच्या दोन अत्यंत अनुभवी अशा महिला अधिकारी देखील देण्यात आलेले आहेत आणि या प्रत्येक तपासामध्ये प्रत्येक तपासाच्या प्रत्येक मुद्द्यावर कुठलीही त्रुटी राहू नये, सर्व पुरावे घेतले जावेत यासाठी पोलीस प्रशासन अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि प्रयत्न करत आहे. या निमित्तानं मी बदलापूर शहर येथील सर्व नागरिकांना
सर नाग
हं, हं, हं.
विनंती करतो की हा गुन्हा दाखल होणं, त्यानंतर अत्यंत बारकाईनं तपास करणं यामध्ये पोलीस यंत्रणा व्यस्त आहे.
त्यां
या जर या निमित्तानं भावनेच्या आहारी जाऊन कोणतरी ठिय्या आंदोलन करणं, बदलापूर बंद करणं किंवा इतर स्वरूपाचं काही ॲजिटेशन करणं हे केल्यास जे तपास यंत्रणा तपासामध्ये बिझी आहे त्यामध्ये डिट्रॅक्शन निर्माण होतं आहे, तपासामध्ये अडथळा येतो आहे. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये प्रतिबंधात्मक आदेश जारी असल्यामुळे कुठलेही आंदोलनं किंवा ॲजिटेशन करण्यासाठी परवानगी नाही. त्याचप्रमाणे कुणी भावनेच्या आहारी जाऊन या बंद दरम्यान किंवा या ॲजिटेशन दरम्यान काही गैरकृत्य केल्यास आयोजकांसह सर्व संबंधितांवर अत्यंत गंभीर स्वरूपाची कारवाई करणं पोलिसांना अनिवार्य आहे. त्यामुळे पोलीस दलाच्या वतीनं मी सर्व बदलापूरकरांना नम्रतापूर्वक आवाहन करतो की या घटनेमध्ये अत्यंत बारकाईनं सूक्ष्मपणे तपास सुरू आहे. या ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालण्यासाठी दोषारोपपत्र सादर झाल्यानंतर कोर्टाला विनंती करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे विशेष पोलीस प्रॉसिक्युटर नेमण्यासाठी देखील माननीय योग्य मार्फतीनं आपण शासनाला विनंती करणार करणार करत आहोत. त्याचप्रमाणे तपासासाठी ही टीम अत्यंत बारकाईनं त्यामध्ये लक्ष घालून तपास करत आहे. त्यामुळे कुठलंही आंदोलन करून यामध्ये अडथळा होणार नाही यासाठी सर्वांनी दक्षता घ्यावी अशी या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
सर नागरिकांमध्ये रोष निर्माण होत आहे, शाळेवर कारवाई होईल का?
अ, सर एक एक प्रश्न.
या कायद्याप्रमाणे अत्यंत स्पष्ट असे त्यामध्ये प्रावधान आहेत. त्यामध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असतील त्या त्यामध्ये ज्यांच्याविरुद्ध पुरावे असतील त्यांच्यावर निश्चितपणे कार क्रिमिनल कारवाई पुराव्याच्या आधारे केली जाईल. त्याचप्रमाणे शाळा प्रशासनाने देखील त्यांनी संबंधितांना निलंबित करून शाळेच्या प्राचार्य आणि संबंधितांना निलंबित करून त्यांची कारवाई ऑलरेडी सुरू केलेली आहे.
अ, सर, आंदोलनमध्ये जे सहभागी होणार त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करू असं तुम्ही आत्ताच माहिती दिलेली आहे. आंदोलन करू नका असं सुद्धा आवाहन तुम्ही केलं. गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस प्रशासनाला सर बारा साडेबारा तास लागले, तर त्यांच्यावरती सुद्धा काही तुमच्या माध्यमातून, कारण की त्या ज्या आई होत्या अ, त्या सुद्धा गरोदर होत्या दोन अडीच महिन्याच्या, त्यांची धावपळ झाली, फरफट भरपूर झाली, तर या पद्धतीने अधिकाऱ्यांवरती काही तुमच्या तुम्ही काही कारवाई करणार आहेत का?
आपली जी माहिती आहे ती थोडीशी अपुरी आहे. आपण हे लक्षात घ्या की या गुन्ह्यातील ज्या व्हिक्टीम आहेत त्या साडेतीन चार वर्षाच्या छोट्या छोट्या अत्यंत शिशु आहेत. त्यामुळे त्या त्यांना ही सर्व जी काही घडलेली घटना आहे ही त्यांच्याकडनं समजावून घेणं हे अत्यंत जिकिरीचं होतं. ते समजावून घेतल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या मदतीनं हे समजावून घेतल्यानंतर ते दाखल करणं, त्याप्रमाणे नवीन कायद्यातील प्रावधानाप्रमाणे ते तांत्रिकदृष्ट्या सगळं अपलोड करणं ही थोडीशी वेळखाऊ प्रक्रिया आहे. बिलकुल बारा तेरा तास लागलेले नाही आहे. तर साडे अकरा वाजता गुन्हा दाखल झाल्यावर रात्री साडेतीन वाजताच लगेचच आरोपी देखील निष्पन्न करून अटक करण्यात आलेला आहे. आणि या सर्व प्रकरणामध्ये कुठलाही विलंब होणार नाही याची दक्षता पोलीस दल घेत आहे. धन्यवाद.
हं.